मायक्रो फायनान्स कंपनी आणि बँकेच्या वसुलीच्या नावाखाली गोरगरीब जनतेला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला जातोय. सर्रास आयबीआयच्या नियमांचं उल्लंघन करून वसुली केली जाते. यामुळे याला आळा बसावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. मात्र अद्यापही यावर कोणतीही कारवाई न झाल्यानं आज मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आज व्हीनस कॉर्नर परिसरातून मायक्रो फायनान्स आणि बँकेच्या वसुली पद्धतीच्या विरोधात मनसेने एल्गार पुकारला. जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले आणि शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली मायक्रो फायनान्स कंपनी आणि बँकेच्या अधिकाऱ्यांना इशारा देण्यात आला.
सामान्य लोकांना या बँका आणि फायनान्स कंपन्यांच्या गुंडांनी जो उच्छाद मांडलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं व या संदर्भात संयुक्त बैठक लावा म्हणून आम्ही निवेदन दिलं होतं. मात्र तरी देखील या सध्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतीही बैठक न लावल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून आज रस्त्यावरती उतरून या प्रत्येक बँका आणि फायनान्स कंपन्यांना मनसे स्टाईलनं इशारा देत आहोत, यांना ठणकावून सांगत आहोत. याच्या उपरोक्त देखील जर का फायनान्स आणि बँकांच्या वसुली गुंडांनी जर का ही वसुली थांबवली नाही, बेकायदेशीर वसुली थांबवली नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना कपडे फाडून रस्त्यावरती उघडं करून मारेल. आज हे फायनान्सची केवळ नोटीस द्यायची असती, कोणाच्याही घरात जायचं नसतं. मात्र आज सकाळचीच जर का आपण गोष्ट बघितली, आज मंगळवार पेठेमधल्या एका भगिनीला अक्षरशः वसुली गुंडांनी घरातून खेचून बाहेर आणलं, तिला अपशब्द वापरले, अश्लील शिवीगाळ केला. अशा पद्धतीचे हे गुंड राजरोसपणे उच्छाद मांडत असताना आज पोलीस प्रशासन या बँकांचं रक्षण करतंय. मात्र आमचं पोलिसांना देखील सांगणं आहे, या वसुली गुंडांना आपण आवर घाला, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायदा हातात घेऊन मनसे स्टाईलनं या सर्व गुंडांचा रस्त्यावरती बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता कोणत्या बँकेत आलेला, काय झालं?
आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, शहराध्यक्ष प्रसाद पाटील आमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज I D B I बँकेमध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज इथं आंदोलन केलेलं आहे. इथून पुढे कोल्हापुरातील ज्या सर्व फायनान्स कंपन्या आणि बँका आहेत या ठिकाणी आजपासून ही धडक मोहीम सुरू राहील आणि सर्व फायनान्स कंपन्यांना आणि सर्व बँकांना, सर्व वसुली गुंडांना हा मनसे स्टाईलनं शेवटचा इशारा आहे. इथून पुढे कपडे फाडून घेण्यासाठी सज्ज राहा.